राम राम मंडळी, आपल्या सर्वांचं Marathi Sports Kida या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन प्रीमियर लीग पर्व 19 म्हणजेच IPL मधील सर्व 10 टीम्सच्या Retention List, ज्यात प्रत्येक टीमने कोणते खेळाडू आपल्या संघात ठेवले आहेत, किती स्लॉट रिकामे आहेत आणि येणाऱ्या ऑक्शनसाठी त्यांचं किती बजेट उरलं आहे, याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. यंदा काही टीम्सनी आपल्या संघात मोठे बदल केले आहेत, तर काही संघांनी त्यांची कोर टीम कायम ठेवली आहे. चला तर जाणून घेऊया प्रत्येक संघाची सविस्तर लिस्ट. इंडियन प्रीमियर लीग 19 मध्ये गतविजेत्या रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: अभिनंदन सिंग, भुवनेश्वर कुमार, देवदत्त पडिक्कल, Jacob Bethell, Jitesh Sharma, Josh Hazlewood, Krunal Pandya, Nuwan Thushara, Phil Salt, Rajat Patidar, Rasikh Dar, Romario Shepherd, Suyash Sharma, Swapnil Singh, Tim David, Yash Dayal आणि विराट कोहली या दिग्गज खेळाडूंना RCB संघाने रिटेन केलं आहे. आता त्यांच्याकडे एकूण 8 खेळाडूंचा कोटा शिल्लक असून त्यासाठी त्यांच्याकडे एकूण 16.4 कोटी रुपये शिल्लक आहेत. IPL 19 साठी पंजाब किंग्स संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: Arshdeep Singh, Azmatullah Omarzai, Harnoor Pannu, Harpreet Brar, Lockie Ferguson, Marco Jansen, Stoinis, Mitch Owen, Musheer Khan, Nehal Wadhera, Prabhsimran Singh, Priyansh Arya, Avinash, Shashank Singh, Shreyas Iyer, Suyash Shegde, Vishnu Vinod, Vyshak Vijaykumar, Bartlett, Yash Thakur आणि युजवेंद्र चहल या खेळाडूंना पंजाब किंग्स संघाने रिटेन केलं आहे. आता त्यांच्याकडे एकूण 4 खेळाडूंचा कोटा शिल्लक असून त्यांच्याकडे एकूण 11.5 कोटी रुपये शिल्लक आहेत. इंडियन प्रीमियर लीग पर्व 19 मध्ये गुजरात टायटन्स संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: Anuj Rawat, Glenn Phillips, Gurnoor Singh Brar, Ishant Sharma, Jayant Yadav, Jos Buttler, Kagiso Rabada, Kumar Kushagra, Manav Suthar, Mohammed Siraj, Mohammad Arshad Khan, Nishant Sindhu, Prasidh Krishna, Sai Kishore, Rahul Tewatia, Rashid Khan, Sai Sudharsan, Shahrukh Khan, Shubman Gill आणि वॉशिंग्टन सुंदर या सर्व खेळाडूंना गुजरात टायटन्स संघाने रिटेन केलं आहे. आता त्यांच्याकडे एकूण 5 खेळाडूंचा कोटा शिल्लक असून त्यासाठी त्यांच्याकडे एकूण 12.9 कोटी रुपये शिल्लक आहेत. इंडियन प्रीमियर लीग पर्व 19 मध्ये मुंबई इंडियन्स संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: अल्लाह गझफर, अश्विनी कुमार, Corbin Bosch, Deepak Chahar, Hardik Pandya, Jasprit Bumrah, Mayank Markande, Mitchell Santner, Naman Dhir, Raghu Sharma, Raj Angad Bawa, Robin Minz, Rohit Sharma, Ryan Rickelton, Shardul Thakur, Sherfane Rutherford, Suryakumar Yadav, Tilak Varma, Trent Boult, Will Jacks या खेळाडूंना मुंबई इंडियन्स संघाने रिटेन केलं आहे. आता त्यांच्याकडे एकूण 5 खेळाडूंचा कोटा शिल्लक असून त्यासाठी त्यांच्याकडे एकूण 2.75 कोटी रुपये शिल्लक आहेत. इंडियन प्रीमियर लीग पर्व 19 मध्ये दिल्ली कॅपिटल संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: अभिषेक पोरेल, अजय मंडल, आशुतोष शर्मा, अक्षर पटेल, दुष्यंत चमीरा, करुण नायर, KL Rahul, Kuldeep Yadav, Madhav Tiwari, Mitchell Starc, Mukesh Kumar, Nitish Rana, Sameer Rizvi, T Natarajan, Tripurana Vijay, Tristan Stubbs, Vipraj Nigam या खेळाडूंना दिल्ली कॅपिटल संघाने रिटेन केलं आहे. आता त्यांच्याकडे एकूण 8 खेळाडूंचा कोटा शिल्लक असून त्यासाठी त्यांच्याकडे एकूण 22.8 कोटी रुपये शिल्लक आहेत. इंडियन प्रीमियर लीग पर्व 19 मध्ये सनरायझर्स हैदराबाद संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: Abhishek Sharma, Aniket Verma, Brydon Carse, Eshan Malinga, Harsh Dubey, Harshal Patel, Heinrich Klaasen, Ishan Kishan, Jaydev Unadkat, Kamindu Mendis, Nitish Kumar Reddy, Pat Cummins, Smaran Ravichandran, Travis Head आणि जिशान अन्सारी या खेळाडूंना सनरायझर्स हैदराबादने रिटेन केलेलं आहे. आता त्यांच्याकडे एकूण 10 खेळाडूंचा कोटा शिल्लक असून त्यासाठी त्यांच्याकडे 25.5 कोटी रुपये शिल्लक आहेत. इंडियन प्रीमियर लीग पर्व 19 मध्ये लखनौ सुपर जायंट संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: Abdul Samad, Aiden Markram, Akash Singh, Arjun Tendulkar, Arshin Kulkarni, Avesh Khan, Ayush Badoni, Digvesh Rathi, Himmat Singh, Manimaran Siddharth, Matthew Breetzke, Mayank Yadav, Mohammed Shami, Mitchell Marsh, Mohsin Khan, Nicholas Pooran, Prince Yadav, Rishabh Pant, Shahbaz Ahmed या खेळाडूंना लखनौ सुपर जायंट संघाने रिटेन केलं आहे. आता त्यांच्याकडे एकूण 6 खेळाडूंचा कोटा शिल्लक असून त्यासाठी त्यांच्याकडे एकूण 22.95 कोटी रुपये शिल्लक आहेत. इंडियन प्रीमियर लीग पर्व 19 साठी कोलकाता नाईट रायडर्स संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: अजिंक्य रहाणे, हर्षित राणा, रिंकू सिंग, वरुण चक्रवर्ती, सुनील नरेन, अंगकृष्ण रघुवंशी, मनीष पांडे, रोमन पावेल, रमनदीप सिंग, अनुकुल रॉय, उमरान मलिक आणि वैभव अरोरा या खेळाडूंना कोलकाता नाईट रायडर्स संघाने रिटेन केलं आहे. आता त्यांच्याकडे एकूण 13 खेळाडूंचा कोटा शिल्लक असून त्यासाठी त्यांच्याकडे सुमारे 64.3 कोटी रुपये शिल्लक आहेत.
इंडियन प्रीमियर लीग पर्व 19 मध्ये राजस्थान रॉयल्स संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: ध्रुव जुरेल, Donovan Ferreira, Jofra Archer, Kwena Maphaka, Lhuan Pretorius, Nandre Burger, Ravindra Jadeja, Riyan Parag, Sam Curran, Sandeep Sharma, Shimron Hetmyer, Shubham Dubey, Tushar Deshpande, Vaibhav Suryavanshi, Yashasvi Jaiswal, Yudhvir Charak या खेळाडूंना राजस्थान रॉयल्स संघाने रिटेन केलेला आहे. आता त्यांच्याकडे एकूण 9 खेळाडूंचा कोटा शिल्लक असून त्यासाठी त्यांच्याकडे एकूण 16.5 कोटी रुपये शिल्लक आहेत. इंडियन प्रीमियर लीग पर्व 19 मध्ये चेन्नई सुपर किंग्स संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: Anshul Kamboj, Gurjapneet Singh, Jamie Overton, MS Dhoni, Mukesh Choudhary, Nathan Ellis, Noor Ahmad, Ramakrishna Ghosh, Sanju Samson, Ruturaj Gaikwad, Shivam Dube, Shreyas Gopal, Khaleel Ahmed, Ayush Mhatre, Dewald Brevis आणि उर्विल पटेल या खेळाडूंना चेन्नई सुपर किंग्स संघाने रिटेन केलं आहे. आता त्यांच्याकडे एकूण 9 खेळाडूंचा कोटा शिल्लक असून त्यासाठी त्यांच्याकडे एकूण 43.4 कोटी रुपये शिल्लक आहेत. तर ही होती IPL 2025 साठीच्या सर्वच्या सर्व 10 टीमची संपूर्ण Retention List. तुमच्या मते कोणती टीम मजबूत दिसते आणि कोणती टीम ऑक्शनमध्ये मोठी खरेदी करणार? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Marathi Sports Kida या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.